राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत बहीण भाऊ ठरले निशांत. दिल्ली येथे झालेल्या स्पर्धेत पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मुलांचे घवघवीत यश. दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या 67व्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत मोरे बहीण भावाने 12 बोर शॉटगन ट्रॅप या प्रकारात निशांत नेमबाज होण्याचा बहुमान मिळवलेला आहे. शरयू आणि आदित्य मोरे अशी या दोघा नेमबाजांची नावे आहेत. त्यांच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आदित्य मोरे हा अभियंता असून तो सध्या पुण्यातील DY Patil इन्स्टिट्यूटमध्ये मास्टर ऑफ टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेत आहे. तर शरयू मोरे ही बारामती येथे MBBSच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. दोघेही उच्च शिक्षण घेत असताना क्रीडा प्रकारातही विशेष प्रावीण्य प्राप्त करत आहेत. सातारा जिल्ह्यातील सासुर्वे हे मूळ गाव असून सध्या दोघेही कोल्हापूर येथे वास्तव्यास असून कोल्हापूर येथील JB Kusale shooting फाउंडेशनचे ते सदस्य आहेत. वडील संजय मोरे हे पोलीस दलात निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांनीही महाविद्यालयीन वयापासून नेमबाजी स्पर्धेत रस होता. त्यांनीही अनेक स्पर्धेत यश मिळवलेले आहे. त्यांचाच आदर्श घेऊन दोघांनी या क्रीडा प्रकाराची निवड केलेली आहे. दिल्ली येथे स्पर्धेत देशभरातून हजारोवर खेळाडू पात्र ठरले होते. अत्यंत खडतर समजल्या जाणाऱ्या 12 बोर शॉटगन ट्रॅप या क्रीडा प्रकारात दोघांनी यश मिळवले. दोघांनाही विजेतेपद मिळवून निशांत नेमबाज म्हणून होण्याचा बहुमान मिळालेला आहे. शरयू हिने राज्य, विभागीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत यापूर्वीही 5 सुवर्ण, 1 रौप्य तर 2 कांस्य पदकांची कमाई केलेली आहे. बालेवाडी, पुणे येथे निशांत शूटिंग प्रशिक्षक सिद्धांत पवार यांचे मार्गदर्शन या दोघांना लाभलेले आहे.